वाळूज औद्योगिक वसाहतीतील रांजणगाव शेणपुंजी येथील अवैध धंद्यांविरोधात समस्त गावकऱ्यांच्या पुढाकाराने गाव बंद ठेवून तीव्र आंदोलन करण्यात आले. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही त्यावर योग्य कारवाई होत नसल्याने अखेर गाव बंद आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागल्याचे ग्रामस्थांनी यावेळी स्पष्ट केले. हे आंदोलन शांततेत पार पडले.
समोर इकडे.
यापूर्वी पण या मला कधीही कोणत्याही रात्री बेरात्री कधीही तुम्ही मला कॉल करू शकता, मी त्याच्यावर कारवाई करतो. आणि आमची त्यानंतर सतत पेट्रोलिंग वाढवणार आहे. तुम्ही महिला असो किंवा जनता असो यांनी आम्हाला एक तर पोलीस स्टेशनला कळवावं, एकशे बाराला कॉल करावा, त्या ठिकाणी आमची तात्काळ त्या ठिकाणी गाडी येईल आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल, एवढे मी आश्वासन देतो. आणि या ठिकाणी दारू बंद राहील अशी जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतो. या व्यतिरिक्तही ज्या ठिकाणी दारूचे काही अड्डे असतील, जे इलिगल अड्डे असतील, ते तोडण्यासाठी ग्रामपंचायतला आमच्यातर्फे, कारण ते आमचं काम नाही, तोडायचं काम ग्रामपंचायतचं आहे, ते तोडण्यासाठी माझा पोलीस स्टेशनचा स्टाफ बंदोबस्त मी देतो. जे इलिगल अड्डे असतील ते तोडायसाठी सुद्धा पोलीस स्टेशनचा स्टाफ दिला जाईल. आणि ट्रॅफिक ट्रॅफिकची जी ज्या ठिकाणी कमळापूरचा प्रश्न आहे त्या ठिकाणी मी ट्रॅफिकचे अधिकारी त्यांना पण पत्र दिलेलं आहे की ते त्या ठिकाणी बी ट्रॅफिकचा बंदोबस्त ठेवतील आणि जास्तीत जास्त आपल्या गावाला सहकार्य करणार अशी अपेक्षा ठेवतो. आपले आपलेही आम्हाला सहकार्य असेल आणि आपल्या आमच्यातर्फे ज्या ठिकाणी अवैध धंदे असतील, दारू असेल, त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त कारवाई करण्याचा आणि बंद राहण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्या कोणत्या प्रकारचे अवैध धंदे या ठिकाणी?
अवैध धंदे म्हणजे गुटखा आहे, बुकी आहे, मटका आहे, परत त्याच्यानंतर व्हाईटनर आहे, सगळं हे म्हणजे नवीन पिढी जे आहे हे फार धोक्याच वातावरण आहे.
तुमच्या हातामध्ये जो कागद आहे कशाचा आहे?
हे मी हायकोर्टात गेलतो रिट पिटिशन दाखल करायला महाराष्ट्र सरकार विरोधात.
सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी
हायकोर्टाने ऑर्डर दिली आहे तात्काळ सगळे अवैध धंदे जे आहे ते तात्काळ बंद करण्यात यावे.
आणि आपण एक
मग झाले का बंद?
बंद नाही झाले. पोलीस प्रशासनाचा हप्ता चालू असताना हे अवैध धंदे बंद होत नाही.
मग अखेर जर कधी आता इथून पुढे बंद नाही झाले तर कसं करणार?
आ- आता जर बंद नाही झाला तर आम्ही हे अवैध धंद्याचे जेवढे बी दुकान आहे ते सर्व आम्ही पाडण्यात जेसीबी ला पाडणार आहे ग्रामस्थान सगळे.